स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 9 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. राज्य सरकारने शालेय शिक्षणात त्रिभाषा सूत्राचा पुनर्विचार करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नरेंद्र जाधव. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने शालेय शिक्षणात त्रिभाषा सूत्र लागू करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. या समितीच्या स्थापनेसाठी महाराष्ट्र सरकारने 30 जून 2025 रोजी शासन निर्णय काढला होता. या समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव आहेत. नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा धोरण निश्चितीसाठी गठीत करण्यात आलेल्या समितीमध्ये आता सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीमध्ये एकूण 7 सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समिती सदस्यांमध्ये सदानंद मोरे, वामन केंद्रे, अपर्णा मॉरिस, सोनाली कुलकर्णी जोशी, मधुश्री सावजी, भूषण शुक्ल यांची नियुक्ती करण्यात आली. तर संजय यादव यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीला 3 महिन्यात अहवाल सरकारला सादर करायचा आहे. या समितीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शाळांमध्ये तिसरी भाषा कधीपासून, ती कोणती असावी, ती कशी शिकवली जावी या संदर्भात शिफारसी करणे. समिती डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या समितीने सादर केलेल्या अहवालाचा अभ्यास करेल, तसेच सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून राज्य सरकारला शिफारस करेल. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. US open 2025 पुरुष एकेरीचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे कार्लोस अल्काराज. डिटेलमध्ये समजून घेऊ. US open 2025 पुरुष एकेरीचा किताब हा कार्लोस अल्काराजने जिंकला आहे. कार्लोस अल्काराजने फायनलमध्ये जेनिक सिनरला पराभूत करून पुरुष एकेरीचा किताब जिंकला आहे. हा त्याचा दुसरा US open किताब आणि एकंदर सहावा ग्रँडस्लॅम एकेरी किताब आहे. अल्काराजने 2022 आणि 2025मध्ये US ओपनचा किताब जिंकला आहे. कार्लोस अल्काराजने सहावे ग्रँडस्लॅम विजेतेपद जिंकून राफेल नदालची बरोबरी केली आहे. कार्लोस अल्काराज आता 23 वर्षांखालील सहावे विजेतेपदे जिंकणारा तिसरा खेळाडू बनला आहे. राफेल नदालने 23 वर्षांचा असताना सहा विजेतेपद जिंकले होते. कार्लोस अल्काराज हा स्पेन देशाचा टेनिसपटू आहे, तर जेनिक सिनर हा इटली देशाचा टेनिसपटू आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा. आशिया हॉकी कप 2025चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. आशिया हॉकी कप 2025चे आयोजन 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2025 दरम्यान राजगीर, बिहार येथे करण्यात आले होते.
अंतिम सामन्यात भारताने दक्षिण कोरियाला 4-1ने पराभूत करून विजेतेपद पटकावले आहे. हा भारताचा चौथा किताब असून याआधी 2003, 2007, 2017 आणि आता 2025मध्ये भारताने विजेतेपद पटकावले आहे. तसेच भारत पुरुष आशिया हॉकी कपमध्ये पाच वेळा उपविजेताही राहिला आहे. या विजयामुळे भारताने थेट FIH Men's Hockey World Cup 2026साठी पात्रता मिळवली आहे. हा विजय भारतीय हॉकीसाठी ऐतिहासिक ठरला आहे. आणि भारताच्या पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोण आहे? हरमनप्रीत सिंग. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. महाराष्ट्र सरकारने ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी स्थापन केलेल्या उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे चंद्रशेखर बावनकुळे. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्र सरकारने ओबीसी समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासाच्या धोरणात्मक निर्णयांसाठी उपसमिती स्थापन केली आहे. या उपसमितीत भाजपचे चार, शिवसेनेचे दोन तर राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांचा समावेश करण्यात आला आहे. या समितीत चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष असणार आहेत, तर छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे असे एकूण आठ मंत्री आहेत. हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीत मंजूर करण्यात आला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 8 सप्टेंबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस 8 सप्टेंबरला साजरा केला जातो. हा दिवस 1966मध्ये युनेस्कोने घोषित केला होता आणि पहिला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस हा 8 सप्टेंबर 1967मध्ये साजरा करण्यात आला होता. याचा मुख्य उद्देश जागतिक साक्षरता वाढवणे आणि शिक्षणाचे महत्त्व पटवणे हा आहे. हा दिवस सर्व वयोगटातील लोकांना वाचन, लेखन आणि मूलभूत शिक्षणात प्रोत्साहित करतो. तसेच शिक्षणातील असमानता कमी करणे आणि साक्षरतेसाठी जागरूकता वाढवणे हा या दिवसाचा हेतू आहे. 2025ची आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवसाची थीम आहे डिजिटल युगात साक्षरतेला प्रोत्साहन देणे. इंग्लिशमध्ये Promoting Literacy in the Digital Era. आणि एक लक्षात घ्या, महत्वाचा आहे, केंद्र सरकारचा उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रम 1 एप्रिल 2022 पासून सुरू झाला आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. रॉयल भूतानी बौद्ध मंदिराचे उद्घाटन कुठे करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजगीर, बिहार. स्पष्टीकरण पाहू. 4 सप्टेंबर 2025 रोजी बिहारमधील राजगीर येथे रॉयल भूतानी बौद्ध मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यास भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे आणि भारताचे अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू तसेच भूतानचे सर्वोच्च धार्मिक गुरू उपस्थित होते.
मंदिरात बौद्ध भिक्षू यांनी विशेष पूजन व उपासनाविधी करून मंदिराचे औपचारिक उद्घाटन केले. या मंदिराची एकूण उंची सुमारे 70 फूट असून मंदिरात असलेली गौतम बुद्धाची मूर्ती 10 फूट उंच आहे. या मंदिरामुळे भारत भूतान सांस्कृतिक आणि धार्मिक संबंध अधिक दृढ झाले असून राजगीरचा बौद्ध पर्यटनाच्या दृष्टीने जागतिक दर्जा वाढला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सातवा. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025चे आयोजन कोणते देश करणार आहेत? योग्य उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. डिटेलमध्ये समजून घेऊ. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025चे आयोजन भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे करणार आहे. ही स्पर्धा 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत एकूण 8 संघ सहभागी आहेत. यामध्ये Bharat, Sri Lanka, Australia, England, New Zealand, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश आणि पाकिस्तान. 2025चे ICC महिला क्रिकेटचे हे 13वे संस्करण आहे. हरमनप्रीत कौर ही महिला भारतीय टीमची कर्णधार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. अमेरिकेने संरक्षण विभागाचे नाव बदलून काय ठेवले आहे? योग्य उत्तर आहे युद्ध विभाग. डिटेलमध्ये समजून घेऊ. अमेरिकेने संरक्षण विभागाचे नाव बदलून युद्ध विभाग म्हणजे डिपार्टमेंट ऑफ वॉर असे ठेवले आहे. 5 सप्टेंबर 2025 रोजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक कार्यकारी आदेश जारी करून या नाव बदलाची घोषणा केली. या बदलाचा उद्देश अमेरिकेच्या लष्करी शक्तीला अधिक आक्रमक आणि विजयप्रधान दृष्टिकोनातून सादर करणे आहे. या आदेशानुसार पेंटागॉनवरील चिन्हे बदलली गेली आणि संरक्षण सचिवाला सेक्रेटरी ऑफ वॉर म्हणून संबोधले जाऊ लागले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने स्थापन केलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे राधाकृष्ण विखे पाटील. स्पष्टीकरण समजून घेऊ. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे. या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आहेत. यापूर्वी चंद्रकांत पाटील हे या उपसमितीचे अध्यक्ष होते. या समितीत 12 सदस्यांचा समावेश असून भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी आहेत. या समितीचे मुख्य उद्दिष्ट मराठा समाजाचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीचा अभ्यास करून शिफारसी देणे आहे. मराठा समाजासाठी OBC आरक्षण निश्चित करण्यासाठी हैदराबाद गॅझेट वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा गॅझेट 1918मध्ये निजामाच्या काळात प्रकाशित झाला होता, ज्यात मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखले आहे. या गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला OBC आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. यानुसार पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्रे देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. या समितीने न्यायालयीन प्रकरणांमध्ये सरकारच्या बाजूने मांडणी करण्यासाठी समुपदेशकांशी समन्वय साधण्याचे काम सुरू केले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न 10वा. थायलंडचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत?
योग्य उत्तर आहे अनुतिन चार्नविराकुल. डिटेलमध्ये समजून घेऊ. थायलंडचे 32वे पंतप्रधान अनुतिन चार्नविराकुल हे बनले आहेत. ते भुमजैथाई पार्टीचे नेते आहेत. त्यांनी पायतोगटार शिनावात्रा यांचे स्थान घेतले आहे, ज्यांना नैतिकतेच्या उल्लंघनामुळे न्यायालयाने पंतप्रधान पदावरून हटवले होते. 2025 मधील नवे नियुक्त प्रधानमंत्री पाहू. कॅनडाचे नवे प्रधानमंत्री आहेत मार्क कार्नी. त्रिनिदाद आणि टोबॅगोचे नवे प्रधानमंत्री आहेत स्टुअर्ट यंग. स्पेनचे नवे प्रधानमंत्री आहेत पेड्रो सांचेज. जपानचे नवे प्रधानमंत्री आहेत शिगेरू इशिबा. नेपाळचे नवे प्रधानमंत्री आहेत KP Sharma Oli. रूसचे प्रधानमंत्री आहेत मिखाईल मिशुस्टीन. यमनचे नवे प्रधानमंत्री आहेत सलीम सालेह बिन ब्रिक. सिंगापूरचे नवे प्रधानमंत्री आहेत लॉरेन्स वॉंग. आयर्लंडचे सर्वात युवा प्रधानमंत्री आहेत मायकल मार्टिन. युक्रेनच्या नव्या प्रधानमंत्री बनल्या आहेत युलिया स्विरिडेन्को. भूतान देशाचे प्रधानमंत्री आहेत शेरिंग तोबगे आणि थायलंडचे नवे पंतप्रधान बनले आहेत अनुतीन चार्नविराकुल. ओके, आणि आज आपलं टार्गेट 10K views आणि 400 लाईकचं आहे, तर शेअर आणि लाईकची कमी करू नका. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न 11वा. कोची येथे प्रकाशित झालेल्या Mother Mary Comes to Me या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे अरुंधती रॉय. Mother Mary Comes to Me या पुस्तकाच्या लेखिका अरुंधती रॉय आहेत. या पुस्तकाचे प्रकाशन केरळमधील कोची येथे झाले. या पुस्तकात त्यांनी आपल्या आई मॅरी रॉय यांच्या जीवनातील संघर्ष, शिक्षण क्षेत्रातील योगदान आणि त्यांच्या नातेसंबंधांबाबत सांगितले आहे. Note: The God of Small Things या पुस्तकासाठी अरुंधती रॉय यांना 1997मध्ये बुकर पुरस्कार मिळाला होता. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.